नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
आज या ठिकाणी तमाम फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या लोकांच्या वतीने फुले शाहू आंबेडकरांचे विचार या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संबंध देशात घेऊन जाणारे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, जो गांडू हल्ला झाला, त्या छपरी हिंदुत्ववादी लोकांचा आम्ही आज या ठिकाणी खास करून निषेध करतो. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, सगळे उसने यार यांनी जमा केलेले आहेत. सगळे उसने यार जमा करणाऱ्यांची कुठली विचारधारा असू शकते, कुठला पक्ष असू शकतो, यांचं दुखणं वेगळ्या जागी आहे. परंतु जे प्रवीणदादा गायकवाड फुले शाहू आंबेडकर विचार या राज्यामध्ये आणि या देशामध्ये पोहोचवत आहेत, हे खरं यांचं दुखणं आहे. आज हा जो पोटे आहे, या पोटेची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर गुन्हेगारी पद्धतीची अशी पार्श्वभूमी याची आहे. आणि अशी लोक पुढे करून भाजप सांगतो की आमचा या हल्ल्याशी संबंध नाही. अरे मग ही अवलाद कुणाची? मला आज या ठिकाणी प्रश्न विचारावासा वाटतो का कोश्यारी, छिंदम, सोलापूरकर, कोरटकर यांनी जेव्हा महापुरुषांविषयी बदनामीकारक वक्तव्य केलं त्यावेळी हे उंदीर कुठल्या वेळात लपलेले होते आणि आजच का जागे झाले? कारण या सरकारने केलेल्या घोषणा, केलेले त्यांनी दिलेले वचन हे पूर्ण करू शकत नसल्याने जनतेचे लक्ष भटकवण्यासाठी हे छपरी हिंदुत्ववादी आज पेशवाई या महाराष्ट्रामध्ये अनुपात आहेत. आणि जोपर्यंत प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेड अशी विचारधारा या महाराष्ट्रामध्ये नाही तोपर्यंत यांनी पेशवाई आणण्याचं स्वप्न कधीही बघू नये, एवढंच या प्रसंगी सांगून प्रवीणदादा गायकवाडांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा पुनश्च आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारेची लोक या या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
फुले शाहू आंबेडकर चळवळीचे सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आज जो जे प्रवीणदादा गायकवाड जो भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व पक्षातर्फे जो आंदोलनाचा इशारा दिला. मित्रांनो, सांगायचं उद्देश एकच आहे की या फुले शाहू आंबेडकरांना ज्या ज्या वेळे मुवमेंट चळवळ चळ मुवमेंट वाढायचा वेळ येतो, ज्या ज्या वेळे फुले शाहू आंबेडकरांच्या विषयी जे जे महापुरुषांच्या विषयी जे जे वक्ते जे जे मोठे होतात, जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने पारित होतात, अशा व्यक्तींवरती या बीजेपीच्या सरकारने, या बीजेपीमध्ये जे काम करतात या भाड्या लोकांनी या अशा प्रवीण दादा सारखे अनेक वक्त्यांवरती हल्ले करतात, असे टाळे पाजतात. तर मला एकच म्हणायचं आहे की ज्यावेळी भांडारकरावरती छत्रपती शिवाजी महाराजांविषयी यांनी अपशब्द या पुस्तकात लिहिलं त्यावेळी बीजेपी का झोपलेली होती का? यावेळी इतर पक्ष का झोपलेले होते का? आज त्या प्रवीण दादांवरती तो भ्याड हल्ला केला, याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत व येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीतर्फे महाराष्ट्रभर या प्रवीण दादाच्या हल्ल्याच्या निषेधार्थ जन आंदोलन उभारणार आहोत. एवढं बोलतो, दोन शब्द. जय वंचित, जय जिजाऊ, जय शिव.